बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात. तर दरम्यान या प्रकरणामध्ये मयत डॉक्टर महिलेचं शेवटचं बोलणं हे आरोपी प्रशांत बनकरशी झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी दिली आहे.
डॉक्टरांचा आणि त्यांचं म्हणजे ज्या मयत महिला डॉक्टर आहेत त्यांचा आणि यातले संशयित आरोपी नंबर 2 जे आहेत प्रशांत बनकर यांचा फोन झालेला आहे. परवाच्या दिवसांमध्ये त्यांचा फोन झालेला आहे. लॉंग ड्युरेशनचे कॉल्स आहेत. त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत आणि ते अटक झाल्यानंतर या गोष्टीची विस्तृत माहिती आपल्याला कळेल त्यांच्याकडे चौकशी करून.
दरम्यान पोलिसांनी या प्रकरणासंदर्भात काय माहिती दिली आहे तीही पाहूयात.
गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे असं दोघांविरुद्ध. एक आमचे PSI त्यातले आहेत फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे. मी जी प्राथमिक माहिती घेतली त्याच्यानुसार या डॉक्टरांनी जेव्हा पोलीस अटक करतात आणि मेडिकलला आणतात त्यावेळेला मेडिकलच्या अनुषंगाने काही तक्रारी त्यांच्या डॉक्टरांविरुद्ध आणि डॉक्टरांविरुद्ध पोलिसांच्या अशा झालेल्या, ज्याच्यामध्ये तत्कालीन PI यांनीही या डॉक्टरांविरुद्ध एक तक्रार केली होती, त्यांनी पोलिसांविरुद्ध केली होती.
डॉक्टर बीडचे असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार Dhananjay Munde यांनी या प्रकरणी मोठी मागणी केली आहे. धनंजय मुंडेंनी स्वतंत्र चौकशीची मागणी केली आहे. ही तरुणी बीडची आहे म्हणून तिनं केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे अतिशय गंभीर असल्याचं Dhananjay Munde म्हणाले. दरम्यान या प्रकरणातील आरोपींना कडक शिक्षा करावी अशी मागणी धनंजय मुंडेंनी केली आहे. तर दरम्यान यावरती Karuna Munde यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
लवकरच लवकर जे पोलीस अधिकाऱ्यांनी असे घाणेरडा कृत्य केलेलं आहे त्यांची अगोदर धिंड काढली पाहिजे दर दिवशी. आणि अशी खूप महिला आहे, मुलगी, लहान लहान वयाची मुलगी आत्महत्या करत आहे, तरी पण काहीही याच्यावरती ॲक्शन घेत नाही पोलीस अधिकारी किंवा सरकार काहीही ॲक्शन घेत नाही. गेले 4 महिनेपासून त्यांना मानसिक त्रास देत होते, त्यांनी कंप्लेंट केली, त्यांची कंप्लेंटवरती कशाला काहीही कारवाई झाली नाही.
आणि यानंतर आत्ताची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. नवी मुंबईतील सिडको जमीन घोटाळा झाल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी केलेला होता. तर आरोपांमध्ये तथ्य असल्याचं समोर आलंय. बिवलकर यांनी तब्बल 1400 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं वनविभागाच्या चौकशी अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. वनविभागाचा चौकशी अहवाल हा ABP माझाच्या हाती लागलाय. तर वनविभागानं फसवणुकीची पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दिली आहे.
नवी मुंबईतील सिडको जमीन घोटाळा झाल्याचा आरोप हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी काही दिवसांपूर्वी केलेला होता. त्यांनी अनेक आरोप केलेले होते आणि या आरोपांमध्ये तथ्य असल्याचं आता समोर आलेलं आहे. बिवलकर यांनी तब्बल 1400 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं वनविभागाच्या चौकशी अहवालामध्ये आता नमूद करण्यात आलंय. आणि याच संदर्भात अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी निलेश बुधावले. निलेश, अहवालामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलंय?
एबीपी माझाकडे हा एक्सक्लुझिव्ह अहवाल आलेला आहे. याच्यामध्ये वन विभागानं उरण पोलीस स्टेशन आणि पनवेल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बिवलकर यांनी घोटाळा केल्याचं आता स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. आमदार Rohit Pawar यांना सातत्यानं मागच्या काही दिवसांमध्ये पत्रकार परिषद घेतल्या होत्या आणि नवी मुंबईतील यशवंत बिवलकर यांच्यावर सिडकोची करोडो रुपयांची जमीन हडप केल्याचा आरोप केला होता आणि ही ॲक्च्युली जमीन जी आहे ही वन विभागाची जमीन होती, मात्र सिडकोशी संगनमत करून आणि नगर विकास खात्याच्या मदतीनं जवळपास 61,750 चौरस मीटर क्षेत्रफळाचे 12 भूखंड जे विमानतळाच्या अगदी नजदीक आहेत उलवे परिसरामध्ये हे संपूर्ण कब्जा केल्याचं नमूद केलं होतं. आणि या संपूर्ण प्रकरणात आता वन विभागानं चौकशी समिती नेमली होती. चौकशी समितीचा अहवाल आला आणि त्यानंतर या चौकशी समितीमध्ये साधारणपणे 1400 कोटींची रसायनी परिसरात उरण परिक्षेत्रात तर 14 कोटी रुपये बाजारमूल्य असलेली रसायनी परिसरामध्ये जमीन असून ही जमीन नगर विकास विभाग आणि सिडको यांच्या संगनमतानं बिवलकर यांना देण्यात आली.
बर,
त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणात सिडकोचे अधिकारी असतील किंवा नगर विकास विभागाचे कोण मंत्री आहेत त्यांच्या आदेशानं ही जमीन देण्यात आली, यांच्यावर कारवाई होते का हे पाहणं महत्वाचं राहणार आहे. सध्या तक्रार अर्ज प्राप्त आहेत, मात्र अद्याप कोणत्याही प्रकारचा गुन्हा या संपूर्ण प्रकरणात दाखल झाला नाही अशी माहिती समोर येते.
अगदी धन्यवाद निलेश या संपूर्ण अपडेटसाठी. आणि पुढची एक मोठी बातमी पाहूयात. काँग्रेसकडून मतचोरीच्या मुद्द्यांवरून देशभरामध्ये रान उठवण्यात आलंय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते राहुल गांधींनी मतचोरीचा मुद्दा हा देश पातळीवरती लावून धरलाय. आता महाराष्ट्रात Mahavikas Aghadi निखल शड्डू ठोकलाय. आज महाराष्ट्र काँग्रेस मतदार यादीतील घोटाळ्यांसंदर्भात पत्रकार परिषद घेणार आहे. काँग्रेसचे नेते या पत्रकार परिषदेमध्ये विशेष फिल्म स्क्रीनिंग देखील करणार आहेत. तर 1 नोव्हेंबरला निवडणूक आयोगाविरोधात Mahavikas Aghadi आणि मनसेनं मोर्चाचं आयोजन केलंय. केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतली. या भेटीमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 40 मिनिटं चर्चा झाल्याचं कळतंय. शिवसेना नेते आणि माजी आमदार Ravindra Dhangekar आंनी मोहोळांवरती कथित जमीन घोटाळ्याचा आरोप केला. तसंच मोहोळ हे महापौर असताना बिल्डरची कार वापरत होते आणि याच कारवरती महापौर अशी शासकीय पाटी होती असा आरोप देखील धंगेकरांनी केलाय. यानंतर धंगेकरांनी स्पष्टीकरण देत हे आरोप फेटाळले आणि आपण स्वतःची गाडी वापरल्याचा दावा हा मोहोळांनी केलेला होता. यात सर्व आरोपांच्या पार्श्वभूमीवरती मोहोळांनी फडणवीसांशी चर्चा केल्याचं कळतंय.
गेल्या काही दिवसांपासून शिवसेना नेते Ravindra Dhangekar यांनी पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन विक्री प्रकरणी केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्यावरती आरोपांची झोड उठवली आहे. तसंच Murlidhar Mohol यांच्या राजीनाम्याची धंगेकरांनी मागणी केली आहे. आजही सकाळी 11 वाजता धंगेकर पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यामुळे ते कोणता नवा आरोप करणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Murlidhar मोहोळांनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतल्यानंतर जितेंद्र आव्हाड मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचले. 12 नोव्हेंबरला एमसीएच्या अध्यक्षपदाची निवडणूक पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी ही भेट असण्याची दाट शक्यता आहे. काल संध्याकाळी 6 वाजता वानखेडे स्टेडियमवरती शरद पवार एका कार्यक्रमानिमित्त उपस्थित होते. त्यावेळी शरद पवार आणि मंत्री आशिष शेलार यांच्यामध्ये 20 मिनिटं चर्चा झाली. मागील निवडणुकीमध्ये ऐनवेळी शरद पवार आणि आशिष शेलार यांचा गट एकत्र आला होता, त्यामुळे या भेटीला विशेष महत्व आहे. आशिष शेलार यांच्या भेटीनंतर शरद पवार आणि सध्याचे अध्यक्ष अजिंक्य नाईक, जितेंद्र आव्हाड, मिलिंद नार्वेकर यांची देखील बैठक पार पडली. साधारणपणे 1 तासापेक्षा जास्त वेळ ही बैठक वानखेडे स्टेडियमच्या गरवारे क्लबमध्ये पार पडली आहे. बैठकीनंतर जितेंद्र आव्हाड शरद पवार यांच्यासोबत त्यांच्या गाडीतून निघून गेले आणि रात्री 10 वाजता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला वर्षा निवासस्थानी पोहोचले होते. पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या विद्यापीठ परिसरात काल वंचित बहुजन आघाडीनं संघाविरोधामध्ये मोर्चा काढला. RSS वर बंदी घाला या मागणीसाठी Sujat आंबेडकरांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला होता. यावरून आता संघाचे स्वयंसेवक सागर शिंदेंनी अनेक दावे केलेत. बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः संघाच्या कार्यक्रमाला आले होते, त्यांचा संघाला कधी विरोध नव्हता, वैचारिक मतभेद असला तरी विरोध नव्हता असं सागर शिंदे म्हणाले. आंबेडकरांनी संघ कार्यालयाला भेट दिल्याचं वृत्त छापलेल्या केसरी वृत्तपत्राचा फोटो देखील त्यांनी पोस्ट केलाय. तसंच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी बाबासाहेबांची ती आठवण सांगितल्याच्या भाषणाचा देखील व्हिडिओ सागर शिंदे यांनी पोस्ट केलाय.
बाबा साहब आम्बेडकर द्वारा maharashtra के सतारा जिले के कराड नगर में राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की शाखा में जाकर लोगों से मिलने का संघ के समरसतापूर्ण दर्शन एवं व्यवहार शैली का ऐतिहासिक प्रमाण है। बाबा साहब ने कहा था कि कुछ बातों में मतभेद होने पर भी मैं इस संघ की ओर अपनेपन से देखता हूँ।
आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं उमेदवारी अनेक जण मागतायत, मात्र काँग्रेस हा शिस्तप्रिय पक्ष असून पक्षापेक्षा मोठे समजणाऱ्या व्यक्तीला इथं स्थान नाही असा सज्जड दम नाना पटोले यांनी बंडखोरी करणाऱ्या कार्यकर्त्यांना दिलाय. जातीच्या आधारावरती निवडणुका लढायला गेलो तर आपला सत्यानाश होईल. सर्वेमध्ये ज्या उमेदवाराचं नाव समोर येईल त्यांनाच काँग्रेसकडून उमेदवारी दिली जाणार. कुणी कोणाला बोललं किंवा धमकावलं तर त्याच्या घरामध्ये घुसून मारू असं देखील पटोले म्हणाले. काँग्रेस कमिटीच्या वतीनं भंडाऱ्यात कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना नाना पटोलेंनी हे वक्तव्य केलंय.
कोणी कोणाला फोन लावून धमकवलं, मी आता सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे.
एवढं मिळालं आणि काही झालं त्याच्या घरात जाऊन बांधलं. पक्षामध्ये एक शिस्त असली पाहिजे आणि पक्षामध्ये शिस्तीने वागलं पाहिजे. पक्षापेक्षा मोठं समजणारा व्यक्ती इथं अजिबात चालणार नाही.
भंडाऱ्यात माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि खासदार प्रशांत पडोळे यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात अनेकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यामध्ये ठाकरे सेनेचे माजी भंडारा शहर अध्यक्ष अरविंद पडोळे आणि त्यांच्या समर्थकांसह भाजप आणि राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जातोय. निवडणूक आयोगानं सर्व पक्षांना खबरदारीची सूचना दिली आहे. आयोगानुसार AI किंवा सिम्युलेटेड माहितीच्या चुकीच्या पद्धतीनं वापर हा निवडणुकीच्या प्रक्रियेला धोका आहे. त्यामुळे प्रचारासाठी तयार केलेली कोणतीही AI निर्मित किंवा बदललेली व्हिडिओ, ऑडिओ किंवा प्रतिमा स्पष्टपणे AI निर्मित किंवा अशी लेबलिंग करणारी नसावी. तसंच कोणतीही खोटी माहिती किंवा एखाद्याची ओळख, आवाज, प्रतिमा विनासंमती प्रसारित केल्यास ती 3 तासांहून काढून टाकावी. ही नवीन नियमावली लगेच लागू झालेली असून सर्व निवडणुकांवरती ती लागू राहणार आहे. नांदेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. कार्याध्यक्ष आणि दिव्यांग सेलची जबाबदारी सांभाळणाऱ्या रामदास पाटील सुमठाणकर यांनी राजीनामा दिला आहे. अमरावतीत भरधाव कारनं स्कूटरवरून जाणाऱ्या 2 मुलींना धडक दिली आहे. दस्तूरनगर आणि कवरनगर रस्त्यावरती हा अपघात झालाय. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाला. धडकेमध्ये एक मुलगी गंभीर जखमी झाली आहे, तर दुसरी मुलगी कारच्या चाकाखाली आली. चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू झालाय. कार चालक फरार असून पोलीस त्याचा सध्या शोध घेत आहेत. मुंबईच्या काळाचौकी परिसरामध्ये एका तरुणीवरती जीवघेणा हल्ला झाला. नर्सिंग होममध्ये घुसून एका तरुणानं तरुणीवरती हल्ला केला. प्रेम प्रकरणामधून सोनू बरई नावाच्या तरुणानं तरुणीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, मात्र स्थानिकांनी तरुणीची सुटका केली. तिच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान तरुणीचा मृत्यू झालाय. दरम्यान तरुणीवरती हल्ला झाल्यानंतर तरुणानं मात्र आपलं जीवन संपवलंय. सांगलीच्या विश्रामबागमधून अपहरण करण्यात आलेल्या 1 वर्षाच्या चिमुकल्याला शोधण्यात आणि बाळ चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलंय. स्थानिक गुन्हे शाखेनं मुलाचा शोध घेऊन त्याला त्याच्या पालकांकडे सुपूर्द केलंय. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आलेली असून आणखी दोघांचा शोध हा सुरू आहे. अकोल्याच्या नेरणा धाम गावातील तरुण शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. शेतकऱ्यानं आपल्या घरच्या गोठ्यामध्ये विष प्राशन करत आत्महत्या केली आहे. सततची नापिकी, पुरात वाहून गेलेली शेती आणि अंगावरील कर्ज भरण्याची विवंचना यामुळे या शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याचा दावा त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन गावात बॅनर लावण्याच्या वादामधून तरुणाची हत्या करण्यात आली आहे. तन्मय चोरमाके असं मृत युवकाचं नाव असून टोळक्यानं मारहाण केल्यामुळे मृत्यू झाल्याची माहिती आहे. मात्र नेमका वाद कशामुळे झाला याविषयीची अधिक माहिती मिळू शकलेली नाही.
लहान भावाकडून दररोज होत असलेल्या अपमानाला कंटाळून मोठ्या भावाने चाकून वार करून लहान भावाची हत्या केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील कोचेवाही इथली ही घटना आहे. रागातून हत्या केल्याची कबुली आरोपी ओमप्रकाशनं पोलिसांना दिली आहे. पनवेलमध्ये एका बंगल्यामध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्यानं भीषण अपघात झालाय. पनवेलच्या सेक्टर 4 मधील बंगल्याला ही आग लागलेली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आगीवरती नियंत्रण मिळवलं. मात्र या घटनेत गंभीर जखमी झालेल्या एकाचा मृत्यू झालाय. भंडारा ते तुमसर या राष्ट्रीय महामार्गावरती ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. या महामार्गावरून धावणाऱ्या वाहनधारकांना कसरत करून प्रवास करावा लागतोय. रात्रीच्या सुमारास तुमसर आगाराची बस ही भंडाऱ्याकडून तुमसरच्या दिशेनं प्रवाशांना घेऊन या खड्डेमय महामार्गावरूनच जात होती. त्यावेळी वरठी इथं खड्डा चुकवण्याच्या नादात भरधाव बसचा समोरील चाकाचा एक्सेल तुटला आणि धावत्या बसचं चाक हे निखळलं. भरधाव बस ही अनियंत्रित झाली, मात्र चालकानं प्रसंगावधान राखत बस सुरक्षितरित्या थांबवली. यामुळे या बसमधून प्रवास करणाऱ्या सुमारे 20 प्रवाशांचा जीव वाचलाय. बेळगावच्या खानापूर तालुक्यात काही दिवसांपासून प्रवेश केलेल्या हत्तीमुळे शेतकरी चिंतेत आहेत. मास्केनट्टी, भुरणकी, करीकट्टी आणि गस्टोळी या गावांमध्ये भात आणि ऊसाच्या पिकांवरती हत्तीनं ताव मारून मोठं नुकसान केलं. लोकवस्तीच्या दिशेने येत असलेल्या हत्तीमुळे नागरिक आणि शेतकरी सतर्क आहेत. मात्र वनविभागाची अद्याप ठोस कारवाई न झाल्यामुळे लोकांकडून संताप व्यक्त केला जातोय. कोल्हापुरातील दाजीपूर जंगल सफारी सुरू झाली आहे. पर्यटकांच्या हस्तेच या जंगल सफारीचा शुभारंभ करण्यात आला. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे पहिल्याच दिवशी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दाजीपूर अभयारण्य हे गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. दिल्लीच्या हवेची गुणवत्ता शुक्रवारी काहीशी सुधारली असून ती वाईट या श्रेणीमध्ये आहे. त्यापूर्वी 4 दिवस दिल्लीची हवा ही अतिशय वाईट या श्रेणीमध्ये गणली जात होती. शुक्रवारी दिल्लीचा AQI 275 तर गुरुवारी 354 इतका होता. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या आसपास गोळीबाराची घटना घडली आहे. शेरमन स्ट्रीटजवळ एका अज्ञात व्यक्तीनं सायकलवरून दुसऱ्यावरती गोळीबार केला. केम्ब्रिज पोलीस घटनास्थळी दाखल झाले. संशयित व्यक्तीचा शोध सुरू आहे. अद्याप कोणीही जखमी झाल्याची माहिती नाही आणि सार्वजनिक सुरक्षेसाठी कोणताही धोका नाही असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. बॉलिवूड अभिनेते सोनू सूद यांनी गेल्या 2 आठवड्यांमध्ये बस आगीमुळे जवळजवळ 40 लोकांचा मृत्यू झाल्याबाबत ट्विट करत चिंता व्यक्त केली आहे. सोनू सूद यांनी बस सुरक्षिततेसाठी कठोर नियम लागू करण्याची मागणी केली, ज्यामध्ये सुरक्षित वायरिंग आणि आपत्कालीन बाहेर पडण्याचे मार्ग याचा समावेश आहे. आणि यासोबतच.